प्रधानमंत्री आवास योजनेचं आमच्या इथं हप्तेच पडता नाहीत लाभार्थ्यांना. तेरा लाभार्थी आहेत.
गाव कुठलं तुमचं?
आडगाव.
आडगाव. जरा ग्रामसेवक आणि सरपंचमध्ये उभं होणार आहे का?
ग्रामसेवक आहेत ना.
ग्रामसेवक बाप्पा, काय प्रॉब्लेम आहे?
राजू अण्णाला एक खुर्ची देऊन द्या.
अ, मॅडम, त्या गावाला रजिस्ट्रेशन होतात, परंतु अ, पेमेंटला पहिल्या हप्त्याला पडतच नाही पेमेंट. तीन गावं एकत्र दिसत आहेत ते आडगाव, अलवाडी आणि लांबे वडगाव.
आरेची कुठे आहे? हातवर करा जरा.
आडगाव, लांबे वडगाव, वडगाव लांबे आणि अलवाडी, तीन गावं एकत्र दिसत आहेत.
हे शंभर टक्के लाभार्थ्यांचा विषय.
हां, पूर्ण यादीच एकत्र दिसते मॅडम.
अरे मग तुम्ही आधी नाही कळवले आम्हाला यार.
हो क.
शेख साहेब कुठे? आम्हाला व्ही सी घेतो एवढे दिवसभर.
आहे आहे साहेब, आहे साहेब. मॅडम, आडगाव आणि आंबेहोळ असे दोन गावं आहे, यांचं टेक्निकल प्रॉब्लेम आहे. टार्गेटला लाभार्थी दिसतात परंतु यादी येत नाही.
पण हे चार महिन्यापासून घरकुल सुरू आहे ना?
हा, नाही सा नाही सांगितलं आहे मॅडम, आपण वर पुण्याला सुद्धा, ये मुंबईला सुद्धा कळवलं आहे ते
एन I सीला कळवलंय मॅडम.
कोणाकडे कळवलंय?
मी करते.
घरकुल कक्षाला वर
कोण आहे?
रामागावला, रामागाव टेक्निकल एक्सपर्ट आहे सर, त्याला मी काल
कोण?
राम आगाव.
मी कालच बोललो होतो.
हम्म.
लावू द्या ना एकदा जर फोन लावू द्या ना.
तीन वेळेस बोलणं झालं सर, सॉल्व्ह होऊन नाही झाला.
सर बोलतील, मी बोलते.
जवळपास दोनशेच्या वर लाभार्थ्यांचा प्रश्न आहे दोन गावात.
दोनशे पन्नास लाभार्थी.
दोन ग्रामविकासचं ना
नाही पण हे मला
हां, ते एन I सीचा प्रॉब्लेम आहे मॅडम.
एन I C दिल्लीला असतं मग ते.
नाही.
नाही, यांच्याकडून एन I सीला जातात स्टेटवरून, त्यांनी पाठवलेलं पण आहे, सॉल्व्ह झाला नाही प्रॉब्लेम.
हां हां उपसचिव कोण आहेत तिथं तुमचे? हे बघतात ते.
डायरेक्टर हाऊसिंग आहे दिघे साहेब, राजाराम दिघे.
राजाराम.
हा, मग तुम्ही पण लावा.
लावायचं
लावतो लावतो.
अजून जिल्ह्यात किती ठिकाणी प्रश्न असेल तो पण सुटेल ना त्या अनुषंगाने.
नाही सर, दोनच गाव आहे.
फक्त चाळीस का पूर्ण जिल्ह्यात दोन हजार.
तीन गावं अडकले याच्यामुळे डायरेक्ट आमचे, म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार आडगाव पण अडकलं.
नाही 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 साहेब, अलवाडी आणि वडगाव लांबे हे दिसत आहे,
अलवाडी.
हां
फक्त आडगावचा प्रॉब्लेम येतो आहे. आणि इकडं लोंजा आणि आंबेहोळ होतो ना, तर
ठीक आहे.
हो
आंबेहोळची यादी दिसत नाही आपल्याला.
नमस्ते दिघे साहेब, माझ्यासोबत एक आमदार साहेब बसले आहे चाळीसगावचे. विषय असा झाला की दोन गाव आहेत चाळीसगावला, आळगाव आणि आंबेवाडी, आंबेहोड.
आंबेहोळ.
आणि तिथे एन I सीचे म्हणजे टार्गेट दिसतो, पण नेमकं जेव्हा ते करायला जातात रजिस्ट्रेशन तर ते होत नाही, लाभार्थी दिसत नाही. आणि हे तीन महिन्यापासून एकही लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ गेल गेलेला नाही.
रामशी बोलणं झालं.
किती लाभार्थी असेल दोन्ही गावामध्ये?
दोनशे तेराच्या आसपास.
नाही, दोनशे पन्नास लाभार्थी
दोनशे तेरा आहे.
दोनशे
टोटल.
काहीच नाही आणि म्हणून हे दोन्ही गाव अडकलेले आहेत. आडगाव आहे आणि आंबेहोड.
आंबेहोळ.
आडगाव चाळीसगाव आणि आंबेहोड. होड होड आणि एक हो चाळीसगाव. एक मिनिट, आमच्या आमदार साहेबांशी बोलणार का थोडं? दोन मिनिटं.
हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार. हे छोटंसं ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला, या लोकांची समस्या सोडवावं लागेल. करा तेवढं लक्ष घालून. काय झालंय, दोघं गावं महत्वाची आणि त्या गावातल्या एकही लाभार्थ्याला लाभ मिळत नाही.
तीन चार वेळेस बोललो मी स्वतः
आडगाव आणि आंबेओळ दोघं
नाही, पूर्ण हिडत नाही.
चाळीसगाव तालुक्यात
ते आपण सेपरेट. नाही, त्यांनी पण
तुम्ही बोलले स्वतः.
करायला सांगा. Yes yes yes.
मी मी त्यांना बोललो.
मला बोलले नव्हते.
ते मुंबईला केला मॅडमांनी फोन, आता ते म्हटले की लगेच चेक करून आम्ही तुम्हाला लगेच सांगतो. तू दोन दिवसात परत ये, साहेबांशी बोल, ज्यांनी पी डी सरांशी बोलून परत काय झालं नाही ते बघ, नाही झालं तर पुन्हा त्यांनी नाही केलं तर माझ्याकडे, आणि मी नाही केलं तर मग मॅडम आहे शेवटी. या पुढे.